अयोध्येमध्ये श्री राम मंदिरात पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम विराजमान. विलोभनीय मूर्तीची गाभाऱ्यात प्राणप्रतिष्ठा संपन्न. पंतप्रधान मोदी, योगी आदित्यनाथ, सरसंघचालक मोहन भागवतांच्या उपस्थितीत श्रीरामाचं पूजन. मंत्रघोषात विधिवत प्राणप्रतिष्ठा संपन्न. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा नव्या कालचक्राचा उगम, पंतप्रधान मोदींचा विश्वास. पुढील एक हजार वर्षांची पायाभरणी करायची आहे, पंतप्रधानांचा संकल्प. प्राणप्रतिष्ठा संपन्न झाल्यावर मोदींनी सोडला अकरा दिवसांचा उपवास. श्री गोविंद देवगिरी महाराजांच्या हस्ते पंचामृत प्राशन करत मोदींनी उपवास सोडला. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला देशातले विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित. ज्येष्ठ शास्त्रज्ञ, उद्योगपती, कलाकार, नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये सोहळा संपन्न. राम मंदिरासह आता रामराज्याची निर्मिती करावी, सरसंघचालक मोहन भागवत यांचं आवाहन. शिस्त, सत्य, करुणा, देशभक्तीतून साकारणार रामराज्य, मोहन भागवतांचा संदेश. राम मंदिराच्या उभारणीत मोलाचा वाटा असणाऱ्या श्रमवीरांचा पंतप्रधान मोदींकडून सन्मान. मोदींच्या हस्ते श्रमवीरांवर फुलांचा वर्षाव. ठाण्यामध्ये कोपिनेश्वर मंदिरातनं मुख्यमंत्री शिंदेंनी तर नागपुरात देवेंद्र फडणवीसांनी पाहिला लाईव्ह सोहळा. राम मंदिराला लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळासह भेट देणार. जे रामाचे नाहीत ते कामाचे नाहीत, ज्याने राम मंदिर सोहळ्यावर बहिष्कार टाकला त्यांना सद्बुद्धी मिळो, मुख्यमंत्री शिंदेंचं विरोधकांवर टीकास्त्र. आज कारसेवकांचे आत्मे सुखावले, बत्तीस वर्षांनी शरयू नदी हसली, प्राणप्रतिष्ठेनंतर राज ठाकरेंचं ट्विट. नाशिकमधील काळाराम मंदिरात संध्याकाळी उद्धव ठाकरे घेणार रामाचं दर्शन, त्याआधी भगूरमधील स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाला ठाकरेंची भेट. अहमदनगरमध्ये मनोज जरांगेंच्या हस्ते प्रभू श्रीरामाची आरती, आरक्षण मिळाल्यावर आपण अयोध्येला येणार, जरांगेंचं रामाला साकडं. कथित खिचडी घोटाळा प्रकरणी सूरज चव्हाणांच्या ईडी कोठडीमध्ये वाढ. चव्हाणांना पंचवीस जानेवारीपर्यंत ताब्यात ठेवण्याचे ईडीला निर्देश, तर अटक बेकायदेशीर, सूरज चव्हाणांची हायकोर्टात याचिका.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.